नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तेच मित्रांनो, माझा तो मोबाईल चोरीला वगैरे गेला होता ना, त्याच्याबद्दलच मी बोलणार आहे. चला तर तुम्हाला आता मुंबई दाखवता दाखवताच बोलूया आपण. तर गाड्या वगैरे, मेट्रो वगैरे त्याच्यात जाणार ना मी, त्याच विषयावरती बोलूया आपण. चला तुम्ही ते सगळं म्हणजे ते मेट्रो वगैरे बघा तुम्ही, मग मी बोलत राहतो. हे बघा, आता सिग्नल तर सुटला आहे. सिग्नल बंद झाल्यावरच आपल्याला इथून एकदम म्हणजे सरळच्या सरळ चालत जायचं आहे. मित्र पण आहे सोबत. आता काही दिवसापूर्वी म्हणजे हेच आपले 4-5 दिवसापूर्वी मित्राचा मोबाईल चोरीला गेला होता. मालाडवरनं येत होतो आम्ही. त्याच्यानंतर मालाडवरनं ते म्हणजे आता गायत्रीच्या भावाचं लग्न पण आहे, थोडे ते कपडे वगैरे वगैरे घ्यायचे होते, ते कपडे बिपडे घेतलेत आम्ही. नंतर मालाडवरनं येत होतो आणि चारकोप नाक्याला बरोबर मोबाईल चोरीला गेला. म्हणजे 22,000चा सॅमसंगचा मोबाईल होता तो. तुम्हाला सिरियसली सांगतोय, त्याचा डायरेक्ट जागेवरती मोबाईल चोरीला गेला. नशीब माझा गायत्रीचा आणि माझा फोन चालू होता, नाहीतर माझा पण मोबाईल चोरीला जाणार होता. त्याचा मोबाईल चोरीला गेला इथं चारकोप, मुंबईचंच म्हणताय आपलं, चारकोप नाका म्हणतात तिथं. मालाडच्या पुढे आलेत ना तुम्ही, तिथं चारकोप नाका म्हणतात. नंतर मोबाईल चोरीला गेला, त्याचा पण 10 मिनिटांनंतर लक्षात आलं की मोबाईल चोरीला गेला. तो बोलले की भूषण म्हणे माझा मोबाईल गेला म्हणे, माझ्या खिशामध्ये काय दिसत नाही. तरी आम्ही ते पिशव्या वगैरे चेक केला, खिसा वगैरे चेक केला, तर मोबाईल काही भेटला नाही. आम्ही पटकन मग तिथं चारकोप नाक्याला उतरलो. तिथं चल म्हटलं आपण पटकन पोलीस स्टेशनला जाऊया म्हणतं, कारण की काय उगीच त्याने काय गैरवापर वगैरे केला त्या सिमचा, कुणाला किडनॅपिंगसाठी वगैरे फोन केला तर काय भरोसा लोकांचा, बरोबर की नाही? त्याच्यासाठी चला म्हटलं आपण पोलीस स्टेशनला जाऊया म्हटलं. आणि माझा पहिलाच प्रसंग होता ते पोलीस स्टेशनमध्ये पाय ठेवण्याचा, नाही तर आपला पोलिसांचा आणि आपला काही संबंध नाही डायरेक्ट म्हटलं. तरी आम्ही गेलो चारकोप पोलीस स्टेशनला गेलो. मग तिथं विचारायला लागलेत. त्यांनी त्या बऱ्याच गोष्टी विचारल्यात, म्हणजे फक्त मोबाईलच चोरीला गेला होता तरी त्यांचे 50 प्रश्न होते डायरेक्ट. मग त्याला विचारायला लागलेत, मग तुझा खिसा कुठे फाटला आहे, मग त्याने हात कुठे घातला, मग त्या मोबाईल कसं काय काढला त्याने, मग चोर कुठल्या दिशेने पळाला, तुझं लक्ष नव्हतं का, तू काय डोळे बंद करून थांबला होता का बसमध्ये, या सगळ्या गोष्टी बोलायला लागलेत ते. यार म्हटलं, माझ्या मनामध्ये नारे वेगवेगळे विचार यायला लागलेत. यार म्हटलं, आपण साधारण नुसतं मोबाईल चोरीला गेला आहे म्हटलं, आता तो चोर जर आम्हाला माहीत राहिला असता कुठल्या दिशेने पळाला आहे तर आम्ही तिकडेच गेलो असतो ना, तुमच्याकडे कशाला आलो असतो आम्ही पोलीस स्टेशनला. म्हणजे समोरच्या समोर अशा गोष्टी घडतायत. मी तिथं व्हिडिओ बनवणार होतो, म्हटलं नको जाऊ दे, आपल्याला काय शासनाविरुद्ध जायचं नाही आहे म्हटलं. पण जी त्यांची भाषा होती ना, म्हणजे ती एकदम खालच्या दर्जाची बोलतो ना आपण, ती भाषा होती एकदम. ठीक आहे, आता पोलीस आहेत, एकदम कारेतुरेची भाषा, त्यांना पण बोलणं गरजेचंच आहे. एकदम प्रेमाने पण कसं बोलतील ते, प्रेमाने जर बोलतील तर मग कुणीच घाबरणार नाही त्यांना. त्यांची पण भाषा ठीक. आता काय बोलणार आता आपण.
म्हटलं मग ते ते परत बोलले, ते बोलते आमच्या हद्दीमध्ये काही येत नाही ते चारकोप वगैरे, तुम्ही ते मालवणी पोलीस स्टेशनला जा म्हणे. म्हटलं चल जाऊया म्हटलं आपण मालवणी पोलीस स्टेशनला म्हटलं. मग त्यांनी काही लेखी पुरावा काही दिला नाही आम्हाला. आम्ही डायरेक्ट मग मालवणी पोलीस स्टेशनला गेलो. तिथं गेलो, तिथं मग ते काहीतरी 4-5 जण असे बसले होते तिथं पोलीस स्टेशनमध्ये, ते हवालदार वगैरे होते तिथं. नंतर मग त्यांनी परत त्याच गोष्टी विचारायला लागल्यात की कसा मोबाईल चोरीला गेला, कुठल्या कंपनी होता, कुठल्या कंपनीचा होता, कितीचा होता, या सगळ्या गोष्टी विचारायला लागले ते. यार म्हटलं त्या पोलीस स्टेशनला गेलो तीच परिस्थिती, या पोलीस स्टेशनमध्ये आलो तर हीच परिस्थिती. तेच म्हटलं आपला नुसता मोबाईल चोरीला गेला आहे, सामान्य लोक आहेत म्हटलं आपण, आपलं तर कुणीच ऐकून घेत नाही म्हटलं. आणि श्रीमंत लोक असतात यांची कामं कसं काय होतात म्हटलं, पटापट कामं होतात. यात बिल्डर लोक म्हटलं मुंबईमध्ये एवढ्या मोठमोठ्या बिल्डिंगा बांधतात, त्यांना कुणीच काय थोडंफार पैसे दाबून बिबून त्यांच्या सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित होतात म्हटलं. यार आपल्याला माहिती आहे म्हटलं आपला मोबाईल तर भेटणार नाही आहे आपल्याला, ते माहिती आहे आपल्याला, फक्त एक लेखी पुरावा पाहिजे फक्त बस. तरी 50 प्रश्न करतायत म्हटलं आपल्याला, एकदम कारेतुरेची एकदम उद्धट भाषा वापरतायत. जाऊ दे आता काय करणार म्हटलं, गेला तर गेला मोबाईल चोरीला. या सगळ्या गोष्टी बघितल्यात, मी बाहेर आलो. तुम्हाला माहिती आहे मग मला एकदम असे पॉझिटिव्ह गोष्टी आवडतात जास्त, मी निगेटिव्ह वगैरे काय बोलत नाही. मी मनातल्या मनात ठरवलं म्हटलं आयुष्यामध्ये याच्यानंतर पोलीस स्टेशनला यायचं नाही म्हटलं. आता घरामध्ये ना दरोडा पण पडला ना, घर अख्खं लुटून पण गेलेत ना, तरी पोलीस स्टेशनला यायचं नाही म्हटलं. नुसता मोबाईल चोरीला गेला आणि जर घर बीर लुटलं असतं यांनी का आपल्याला कोर्टामध्ये डायरेक्ट 10 फेऱ्या मारायला लावल्या असतात, 10 नाही 50 फेऱ्या मारायला लावल्या असतात. नंतर समजून गेलं आहे मला, आज म्हणजे वयाच्या 30व्या वर्षी समजून गेलं आहे मला की सामान्य जनतेसाठी पोलीस प्रशासन वगैरे अजिबात नाही. मी खूप रिस्पेक्ट करतो त्यांची, मी स्वतः पोलीस भरती वगैरे देत होतो, मी खूप रिस्पेक्ट करतो, असं नाही की रिस्पेक्ट नाही करत. आणि सगळ्या पोलिसांबद्दल नाही बोलत आहे मी, पण महाराष्ट्रामध्ये पण असे पैसे खाणारे भरपूर पोलीस लोक आहेत. मला त्या गोष्टींचं पण खूप वाईट वाटतं की तुम्हाला सरकारकडनं पण चांगले पैसे पगार वगैरे चांगली भेटते, तर कुणाकडनं 50-100 रुपयाची कशाला अपेक्षा ठेवतात तुम्ही? मला फक्त हेच म्हणायचं आहे. अरे नुसतं आज मी सिग्नलला पण बघतो, सिग्नलला ते बाईक वगैरे थांबवतात, त्यांच्याकडनं 50 रुपये कधी 100 रुपये घेतात. त्या पण खूप गोष्टींचं वाईट वाटतं. जेव्हा ते BMW ऑडीमध्ये त्यांनी सीट बेल्टसुद्धा लावलेलं नसतं त्या श्रीमंत लोकांनी, ते तसेच सिग्नल तोडून निघून जातात, त्यांचं काहीच करत नाही ते पोलीस लोक. आणि आज सामान्य लोकांना एवढं त्रास देत आहेत, मला काही काही गोष्टी समजतच नाही आहे. तेव्हापासून मी ठरवून दिलं आहे आता आपलं पोलीस स्टेशनला वगैरे अजिबात जायचं नाही म्हटलं, जाऊ दे वगैरे. नंतर समजून गेलं की गरिबांसाठी पोलीस वगैरे नाही आहेत म्हटलं. आता बिचारे आहेत बरेच प्रामाणिक पोलीस पण आहेत जे की आपल्या रस्त्यांवरती थांबतात, जे दिवाळीला म्हणजे कुठले पण गणेश उत्सव असो, आपले महाराष्ट्रातील जेवढे पण सण असतात ते रात्रंदिवस तिथं थांबलेले असतात, ते आपल्या आपल्या सेवेसाठी थांबलेले असतात. पण काही मोजक्या पोलिसांमुळे आज बरेच पोलीस प्रशासन डिपार्टमेंटना म्हणजे बदनाम झालेलं आहे, तुम्हाला सिरियसली सांगतोय.
त्याच्यानंतर आम्ही तर विषय सोडून दिला, घरी निघून गेलो. तो मोबाईल बिबाईल तर काही सापडणार नाही आहे. तो कागद आहे माझ्याकडे, तिथं फाईलमध्येच ठेवलेला आहे. म्हटलं चला आता तो कागद तर राहू देऊ म्हटलं, त्याने उगीच कुठे गैरवापर वगैरे केला, त्याच्यासाठी तो कागद आपला राहू दिला आहे, बाकी काही नाही. एवढे एवढे साले मंत्री लोक एवढे घोटाळे करतायत, एवढा मोठमोठे, त्यांच्या पाठी कुणीच लागत नाही आहे. ते घोटाळे कधी करतात, कधी बाहेर येतात, काय मला काही समजायलाच मार्ग नाही आहे. सामान्य लोकांसाठी खरंच कुणी उभं राहायला तयार नाही आहे. ज्याला ज्या पद्धतीने लुटायचा म्हणजे चान्स भेटतोय ना, त्या पद्धतीने लुटतायत सामान्य लोकांना. ज्या पद्धतीने लुटायला भेटतं ना, खरोखर सांगतोय तुम्हाला, ज्याला जसा चान्स भेटतो ना तसे ते पैसे काढायला बघतायत. बस प्रत्येक जण आपापले घरं भरण्यासाठीच निघालेत सगळं सर्वजण. म्हणजे खूप काय बोलणार आता, जाऊ दे यार. म्हणजे आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतोय तिथं आज काहीतरी विश्वास ठेवून राहतोय. गरीब हा खरोखर गरीबच होत चालला आहे, श्रीमंत अफाट श्रीमंत होत चालला आहे. आपल्या तुम्हाला सिरियस सांगतोय, आता आवाज उठवणार कोणीच नाही आहे आपल्याकडे. सिरियस सांगतोय, आपणच आपला आवाज आपल्यालाच उठवायला लागेल, बाकी काही नाही आता. ठीक आहे, चला तर मी जातोय आता घरी. काय बोलणार आता, बोलायला तर बऱ्याच गोष्टी असतात, पण आपल्या शॉर्टकटमध्ये जी आयुष्यामध्ये ज्या गोष्टी घडतात त्या गोष्टींबद्दलच मी व्हिडिओ बनवतो. आपल्याला म्हणजे असं चुकीचं बिकीचं सांगायचं ते अजिबात आवडत नाही आपल्याला. जी सत्य परिस्थिती ते सांगतो, स्वतः जे अनुभव घेतोय ना मी त्याच गोष्टींबद्दल तुम्हाला सांगत असतो मी. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच बोलत असतो मी. ठीक आहे, चला मी जातोय आता घरी.